नागपूरमध्ये पावसामुळे सखल भागात पाणी तर अनेक रस्ते जलमय. रेड अलर्टनंतर जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. मुसळधार पावसामुळे गोंदियात पूरस्थिती. तिरोडा तालुक्यातील लोधीटोला गावातील शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली, घरांचंही नुकसान. भंडाऱ्यामध्ये वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. गुजरातमध्ये बडोदा आनंदला जोडणारा महिसागर नदीवरचा पूल तुटला. काही वाहनं नदीत कोसळली तर कोसळलेल्या पुलाच्या टोकाला ट्रक धोकादायक स्थितीत अडकला. मुंबईत विना अनुदानित शिक्षकांचं आंदोलन. शरद पवारांची आझाद मैदानामध्ये उपस्थिती. एका दिवसात शिक्षकांचा प्रश्न मार्गी लावा, पवारांचं सरकारला आवाहन. गिरणी कामगारांचा हक्काच्या घरासाठी आज आझाद मैदानात मोर्चा. ठाकरे बंधूंचा मोर्चाला पाठिंबा, तर उद्धव ठाकरे दुपारी मोर्चात सहभागी होणार. आमदार संजय गायकवाडांचा मुंबईतल्या आमदार निवास कॅन्टीनमध्ये राडा. शिळं आणि निकृष्ट जेवण देण्यावरनं कर्मचाऱ्याला मारहाण, तर सनदशीर मार्गाने तक्रार करायला हवी होती, विरोधकांसह सत्ताधाऱ्यांचा सल्ला. सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा आणि आई इतर कुणी आहे. पुण्यात एक कॉकटेल घर. पवार कुटुंबियांचं नाव न घेता भाजपचे gopichand padalkar बरळले. आमदार suresh dhas यांच्या मुलाकडनं अपघात. सागर धस यांच्या कारच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू. तर आपल्या मुलाला कोणतंही व्यसन नाही, ड्रिंक अँड ड्राईव्हचा विषय नाही, suresh dhas यांचं स्पष्टीकरण. शिर्डीमध्ये 3 दिवसांच्या गुरुपौर्णिमा उत्सवाला प्रारंभ. काकड आरती आणि मिरवणुकीनंतर उत्सवाला सुरुवात. उद्या sai mandir रात्रभर खुलं राहणार.
Headlines brought.